नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला हुळग्याला मोड कसे आणायचे, तर हुलगे म्हणजे काय, तर हुळग्याला कुळीतसुद्धा म्हणतात नाशिककडे. तर बरेच लोक कोकणात हुलगे म्हणतात ना, नाशिककडे कुळीत म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर हुळग्याचे आपण एकतर शेंगोळे करतो आणि बरेच लोक याची भाजीसुद्धा करतात, कोणी याचं सूपसुद्धा बनवतं. तर अशा प्रकारे मोड आणून भाजी बनवायची कशी आणि त्याला मोड कसे आणायचे तर ते बघणार आहोत. तर बघा, इथे मी एक वाटी हुलगे घेतलेले आहे. तर हुलगे हे गावरान हुलगे घ्यायचे आहे आपल्याला इथे. तर गावरान हुळग्यांना छान अशी चव असते. तर हे मी आता स्वच्छ निवडून आणि दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. चांगले असेल तर जास्त एक दोन पाण्यात धुतले तरी चालतात, जास्त घाण असेल तर चांगले स्वच्छ धुवून घ्या. आणि त्यामध्ये किंचित असं आपल्याला कोमट पाणी टाकायचं आहे, खूप जास्त नाही पण कोमट टाकायचं आहे, म्हणजे कु कुळीद लवकर भिजतात, कारण कुळीद हे भिजायला जास्त वेळ लागतो. तर बघा, सहा ते सात मला तास मला कुळीद भिजायला लागलेले आहे इथे. आणि थंडी असल्यानंतर तर जास्तच वेळ लागतो. तर थंडीत मोड पटकन येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की इथे एक कपडा घ्यायचा आहे. तर शक्यतो कपड्यामध्येच बांधून, जरी बरेच लोक चाळणीत असे मोड आणायला ठेवतात ना, तर चाळणीमध्ये असा त्याला असा उबट असा वास येतो, म्हणून असे कपड्यामध्ये बांधून ठेवायचे. कपड्यामध्ये बांधून ठेवल्यामुळे काय होतं की त्याला हवासुद्धा लागते आणि जे पाणी एक्स्ट्राचं असतं ना ते सुद्धा त्यामध्ये राहत नाही. तर असे गोळून गोळून आपल्याला घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे कुचीर असतात किंवा खडे असतात तर ते खाली राहतात. तर अशा प्रकारे आपल्याला हे बांधून ठेवायचे आहे कपड्यामध्ये आणि त्यानंतर ते चाळणीतच ठेवायचे आहे. तुम्ही अशी याला गाठ बांधून तुमच्याकडे जागा असेल तर एखाद्या नळाला किंवा कुठे लटकवायला जागा असेल ना तिथे लावून ठेवू शकता, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी निथळून जातं. आणि तुम्हाला जागा नसेल तर तुम्ही असेच कपडावरून एक कपडा टाका, म्हणजे चांगला उबदार असा कपडा टाकायचा आहे आपल्याला, आणि त्यामुळे त्याला पटकन मोड येण्यास मदत होते. तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल ना तर मायक्रोवेव्हमध्ये ठेवा, तर एक पूर्ण एक रात्रभरात असे मोड येतात. जर तुम्ही आदल्या दिवशी सकाळी भिजत घातले ना तर रात्रीचे असे निथळून बांधून ठेवले ना तर रात्रभरात इतके असे मोठे मोड येतात. तुम्ही बघू शकता छान असे किती अंकुरित असे मोड आलेले आहे. तर अशा प्रकारे हे कुळदाला मोड आणलेली आयडिया माझी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कुळदाची भाजी तुम्हाला जर खायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला मी नक्की बनवून दाखवेल. तर याचा पण व्हिडिओ मी बनवणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही माझा चॅनल प्लीज सबस्क्राईब करा.